एका गवयाने राजाला शिकवलं, शांतता का मिळत नाही आणि तिला कशी मिळवायची. आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येकाकडे सुखसुविधा आहेत, पण मनाची शांतता ती मात्र नाही. का बरं असं होतं? कारण शांतता ही बाहेरून मिळणारी गोष्ट नाही, ती आपल्या आतूनच अनुभवता येते. ती मिळवण्यासाठी मनातील संपणाऱ्या इच्छांचा त्याग करावा लागतो. आणि हीच महत्त्वाची गोष्ट एका गरीब गवळ्याने एका संपन्न राजाला शिकवली, ज्यानं त्याचं आयुष्यच बदलून टाकलं. नमस्कार आणि स्वागत आहे मार्ग बुद्धाचा या चॅनेलवर. हा चॅनेल जीवनाला दिशा देणाऱ्या विचारांचा, अध्यात्माच्या गाभ्याशी जोडणाऱ्या शिकवणींचा आणि अंतर्मुख करणाऱ्या प्रेरणादायक कथांचा अद्वितीय प्रवास आहे. जीवनात शांती, संतुलन आणि सकारात्मकता आणण्याचा आमचा हा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आम्ही आपल्या मराठी संस्कृतीच्या समृद्ध वारशाला जपतो, बुद्धांचे विचार आणि तत्वज्ञान लोकांपर्यंत पोहोचवतो. जर तुम्हाला मनःशांती, सकारात्मक दृष्टिकोन आणि जीवन समृद्ध करणारे विचार मिळवायचे असतील, तर आमचं चॅनेल तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी ठरेल. आमच्यासोबत या, आपल्या प्रवासात प्रेरणा घ्या आणि बुद्धांच्या मार्गावर चालून आयुष्य अधिक सुंदर बनवा. नवीन आणि विचारप्रवर्तक सामग्रीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा सुरू होते. ही गोष्ट एका राजाची आहे. राजा प्रचंड श्रीमंत होता. त्याच्याकडे सोननाणं, मोठे राजवाडे, सेवक आणि अनंत सुखसुविधा होत्या, पण एक गोष्ट नव्हती, ती म्हणजे शांतता. त्याचं मन सतत विचारांनी घेरलेलं असे. तो स्वतःला विचारायचाच, मी इतकं मोठं राज्य चालवतोय, माझ्याकडे सगळं आहे, पण तरीही मी इतका बेचैन का? शांतता शोधण्यासाठी राजा अनेक प्रयत्न करायचा. राजदरबारी विद्वानांना बोलवायचा, ध्यानधारणा करायचा, पण काहीच उपयोग होत नव्हता. राजाचा प्रवास. एक दिवस राजा खूपच अस्वस्थ झाला. आता असं वाटतंय की एकटं राहणं गरजेचं आहे, असं म्हणत तो आपला घोडा घेऊन जंगलाकडे निघाला. त्याच्या सोबत कोणताही सेवक, सैनिक नव्हता, फक्त तो आणि त्याचं मन. जंगल खूपच दाट होतं. झाडं इतकी उंच होती की सूर्यप्रकाश सुद्धा खाली पोहोचत नव्हता. तो पुढे जात राहिला. थोड्या वेळाने त्याच्या कानावर एक गोड बासरीचा आवाज आला. हा आवाज इतका मधुर. जंगलात राजाला आश्चर्य वाटलं.
तो विचार करू लागला, या निर्जन ठिकाणी एवढा सुंदर बासरी वाजवतोय कोण? गवळ्याची भेट. राजा त्या आवाजाच्या दिशेने गेला. त्याने पाहिलं, एका झाडाखाली एक साधा गवळा बसला होता. त्याचं वेशभूषा अगदी साधी होती, फाटके कपडे, डोक्यावर गमछा बांधलेला. पण त्याच्या चेहऱ्यावरचं समाधान विलक्षण होतं. आसपास गायी मस्तपणे चरत होत्या आणि तो गवळा बासरी वाजवत होता पूर्ण आनंदात. राजाला एक क्षण थांबून बघावंसं वाटलं. त्याच्या मनात विचार आला, मी इतका मोठा राजा आहे, माझ्याकडे सगळं आहे, तरीही मी अस्वस्थ आहे. आणि हा गवळा, याच्याकडे काहीच नाही, तरीही हा इतका शांत, इतका समाधानी कसा? राजाचा प्रश्न. राजा त्याच्याजवळ गेला आणि विचारलं, मित्रा, तुला पाहून एक गोष्ट समजू शकत नाही. तुझ्याकडे साधं कपडा आहे, तू गरीब दिसतोस, तरीही तुझ्या चेहऱ्यावर इतका समाधान कसं? मी इतका मोठा राजा असूनही माझ्या चेहऱ्यावर ही शांतता नाही. गवळ्याचं उत्तर. गवळा हसला, शांतपणे म्हणाला, महाराज, मी एक साधा गवळा आहे. माझं आयुष्य सोपं आहे. मला धन हवं नाही, मोठं राज्य नकोय. मला फक्त माझ्या गायी चारायच्या आहेत, बासरी वाजवायची आहे आणि देवाचं नाव घ्यायचं आहे. तो पुढे म्हणाला, माझं मन शांत आहे कारण मला कोणत्याही प्रकारच्या चुकीच्या इच्छा नाही. पण राजाला, त्याला नेहमी काहीतरी हवं असतं. अजून मोठं राज्य, अजून संपत्ती, अजून प्रसिद्धी. आणि या इच्छांमुळेच त्याचं मन शांत राहत नाही. राजाला त्याच्या शब्दांनी झटका बसला. हे खरंच आहे का? तो स्वतःशी म्हणाला. गवयाने पुढे सांगितलं, राजन, शांतता हवी असेल तर मनातील इच्छा सोडायला हव्यात. विचारांनी भरलेलं मन कधीच शांत होत नाही. राजाचा बदल. गवयाच्या साध्या पण अर्थपूर्ण शब्दांनी राजाचा विचार बदलला. त्याला जाणवलं की तो सगळं मिळवलं तरी त्याचं मन शांत राहू शकत नव्हतं, कारण त्याला अजून हवं होतं. त्या दिवसानंतर राजाने आपल्या मनातील व्यर्थ इच्छा सोडून दिल्या. त्याने ठरवलं, आपल्या राज्यात समाधानी राहायचं, आपल्याला जे आहे त्यात आनंद मानायचा. त्यानंतर त्याने ध्यानधारणा सुरू केली, आपल्या प्रजेवर प्रेम केलं आणि शांततेचा अनुभव घेऊ लागला. शिकवण. ही कथा आपल्याला काय सांगते? की शांती बाहेर कुठे मिळत नाही, ती आपल्या आत असते.
संपत्ती, प्रसिद्धी आणि सत्तेच्या मागे धावणं थांबवलं तरच ती मिळते. तुमचं आयुष्य अस्वस्थ वाटतं, मन शांत नाही. मग मनाला विचार करा, माझ्या मनात कोणत्या न संपणाऱ्या इच्छा आहेत, त्या सोडून द्या आणि समाधान स्वीकारा. कारण खरी शांती मिळते ती इच्छांचा त्याग केल्यावरच. नमो बुद्धाय.